बर्वे नगर येथे ह भ प ऋषिकेश महाराज वायाळ यांचे अभ्यासपूर्ण कीर्तन संपन्न. घाटकोपर (प्रतिनिधी) बर्वे नगर येथील ओम शिवसाई गणेश मंदिर (समाज कल्याण हॉल जवळ) येथे मंगळवार, दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत ह भ प श्री ऋषिकेश विकास वायाळ यांचे सुश्राव्य आणि अभ्यासपूर्ण कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. ग्रंथप्रामाण्य आणि आध्यात्मिक निरूपण: आपल्या निरूपणात ऋषिकेश महाराज यांनी नाम, अनुग्रह, प्रबोध आणि अष्टसात्विक भाव या विषयांवर सखोल प्रकाश टाकला. सद्गुरूंचे महत्त्व आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग सांगताना त्यांनी चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे यांचा आधार घेत विविध दृष्टांत व सिद्धांतांची मांडणी केली. विशेषतः ज्ञानेश्वरी, श्रीमद्भागवत, भगवद्गीता, अमृतानुभव, कठोपनिषद, तुकाराम गाथा, हरिपाठ आणि काकडा अशा दशग्रंथींचा व्यासंग त्यांच्या कीर्तनातून दिसून आला. मान्यवरांची उपस्थिती आणि सत्कार: कार्यक्रमाच्या प्रसंगी कीर्तनकार ह भ प गणेश पोपट चकवे यांनी ऋषिकेश महाराज वायाळ यांचा पुष्पहार घालून यथोचित सत्कार केला. यावेळी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नियमित उपक्रम: राष्ट्रसंत श्रीपाद बाबा व रामदास बाबा यांच्या कृपाशीर्वादाने तसेच आनंदभूषण भागवताचार्य श्री पोपट महाराज चकवे आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार श्री संपत महाराज हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दर महिन्याच्या चतुर्थीला कीर्तनाचे आयोजन केले जाते. आध्यात्मिक प्रबोधनाचे हे कार्य बर्वे नगर आणि भटवाडी परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून अविरतपणे सुरू आहे.